नमस्कार, आपण बघत आहात Divya Bharat BSM news channel. Divya Bharat BSM news channel सर्वसामान्य माणसाच्या न्यायासाठी. Divya Bharat BSM news चॅनलमध्ये मी भागवत महाले आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आजची ठळक बातमी. लोकसभा निवडणूक 2024 पाचवा टप्पा महाराष्ट्रात संपन्न झाला. आज 20 मे 2024 रोजी महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघात मतदान संपन्न झालं. सुरळीत झालेल्या या मतदान निवडणुकीमध्ये आज संपन्न झालेल्या लोकसभा मतदारसंघात दिंडोरी लोकसभा मतदारसंघात दुपारी 3पर्यंत 45.95% मतदान झाल्याची नोंद आहे. तर नाशिक लोकसभा मतदारसंघात 39.41% मतदानाची नोंद झाली.
अंधार दिसत नाही एवढं.
आज दुपार 3पर्यंत झालेल्या इतर लोकसभा मतदारसंघाचा विचार करता भिवंडी लोकसभा मतदारसंघ 37.6%, धुळे लोकसभा मतदारसंघ 39.97%, कल्याण लोकसभा मतदारसंघ 32.43%, तर पालघर लोकसभा मतदारसंघात 42.48% मतदान झालं आणि ठाणे लोकसभा मतदारसंघात 36.7% मतदान दुपारी 3पर्यंत झाल्याचं कळतं.
गाडीवाले आले आता. ऐकत नाही ना लोक.
आज संपन्न झालेल्या मतदान प्रक्रियेमध्ये दिंडोरी लोकसभेमध्ये उत्साहाचं वातावरण दिसून आलं. काल अधिकाऱ्यांना दिलेल्या मतदान साहित्याचं वाटप केल्यानंतर संध्याकाळी 5पर्यंत सर्व अधिकारी आपल्याला मतदानस्थळी पोहोचले. मात्र आज दिवसभर या मतदान अधिकारी कर्मचाऱ्यांनी मतदान जास्त होत असल्यामुळे संध्याकाळी उशिरापर्यंत मतदान 7 वाजेपर्यंत झालं आणि या संध्याकाळी 7 नंतर मतदान यंत्रणा साहित्य जमा करण्यासाठी दिंडोरी तालुक्यातील दिंडोरी मतदान केंद्र मविप्र समाज संस्थेच्या महाविद्यालयात जमा करण्यासाठी जेव्हा मतदान साहित्य घेऊन अधिकारी कर्मचारी बस आणि जीप गाडीने येत असताना 10:30 वाजता रात्री ट्रॅफिक जाम झाले आणि त्यामुळे या ठिकाणी दुतर्फा सिंगल रस्ता असल्यामुळे 1.5 ते 2 तास कर्मचारी इथं ताटकळत उभे होते आणि अशामुळे या ठिकाणी त्या बसमधून उतरून कर्मचाऱ्यांना आपल्या डोक्यावरती unit, control unit, ballot unit आणि VVPAT अशा प्रकारचे साहित्य घेऊन डोक्यावर या ठिकाणी मतदान साहित्य जमा करण्याच्या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या ठिकाणी जात असताना अंधारातून जात खूप त्रास सहन करावा लागला आणि या खड्ड्या खुड्याचा रस्ता असल्यामुळे, सिंगल रस्ता असल्यामुळे दोन टप्पा गाड्या उभ्या असल्यामुळे या लोकांना त्रास सहन करावा लागला.
बसमुळे ट्रॅफिक वाढले.
यामध्ये कर्मचारी, महिला कर्मचारी, पोलीस यंत्रणेतील महिला कर्मचारी यांना तर खूप त्रास सहन करावा लागला असल्यामुळे संतप्त भावना व्यक्त होत होती. यावेळी रात्री 12पर्यंत, 12-12:30पर्यंत अशा प्रकारचे अधिकारी कर्मचारी साहित्य घेऊन येत होते, परंतु रस्त्यावरती ट्रॅफिक असल्यामुळे अशा प्रकारची व्यवस्था कशा प्रकारे करण्यात आली असं संतप्त सवाल या ठिकाणी अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केलेला आहे.
ते 7-8 केंद्र असतील जास्त. पूर्ण बस खाली आली ना.
आणि या ठिकाणी दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक अधिकारी म्हणून बाबासाहेब भारदे हे काम पाहत असून प्रांताधिकारी अप्पासाहेब शिंदे ही दिंडोरी तहसील
एक बसमध्ये 5
उपस्करण.
ऑफिसला काम करत आहे. या अंतर्गत अशा प्रकारची व्यवस्था होता कामा नये असा प्रश्न या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी केलेला असून शहरामध्ये, दिंडोरी शहरामध्ये अशा प्रकारची व्यवस्था करणं अपेक्षित असताना 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या महाविद्यालयात का करण्यात आलं अशा प्रकारचा प्रश्नही या कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला.
बाबासाहेब पारधे, अतिरिक्त जिल्हाधिकारी.
यावेळेस पायी पायी होत असताना एखादं साहित्य पडलं असतं आणि बॅलेट युनिट किंवा कंट्रोल युनिट फुटलं असतं तर मोठं नुकसान झालं असतं अशा प्रकारची भावनाही कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली. आणि या ठिकाणी या प्रतिक्रियेमुळे गोंधळ निर्माण झाल्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये संतप्त वातावरण होतं. यावेळेस पोलीस यंत्रणा आल्यानंतर या ठिकाणी बस 6-7 बसमधील जे कर्मचारी, जवळ 55 ते 60 कर्मचारी एका बसमध्ये असतात, सर्व 7-8 केंद्राचे कर्मचारी पायी पायी सर्व साहित्य घेऊन साहित्य जमा करण्याच्या ठिकाणी पोहोचले. अशा प्रकारची व्यवस्था केल्यामुळे गोंधळ निर्माण झाला आणि 4 ते 5 किलोमीटर पायी पायी काही महिला बस किंवा ST सुविधा नसल्याने दिंडोरी बस स्थानकात जाऊन पोहोचले. अशा प्रकारची व्यवस्था होऊ नये अशा प्रकारची प्रतिक्रिया देण्यात आली. दिंडोरी लोकप्रतिनिधी Dindori प्रतिनिधी डॉक्टर भागवत महाले.
DivyaBharatBSM News चॅनलमध्ये नवनवीन घडामोडी, ताज्या व खात्रीदायक बातम्या बघण्यासाठी पाहत रहा DivyaBharatBSM news channel. पुन्हा बातमी बघण्यासाठी न्यूज चॅनलला शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.